Ahilyanagar आत 42 वर्षीय इस्माचं अल्पवयीन मुलांनी अपहरण केलं, त्यानंतर त्यांची निर्घृण हत्या झाली. पण या मागचं कारण कळल्यावर तुम्हीही हादरून जाल. अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. नशेच्या आहारी गेलेल्या अल्पवयीन मुलांकडून घडत असलेले हे गुन्हे समाजाची चिंता वाढवणार आहेत. हे नेमकं का घडतंय, याला आळा कसा घालायचा, यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. बघूया सविस्तर.
वाढदिवसाच्या पार्टीसाठी अपहरण करून खून. Ahilyanagar च्या 7 मुलांनी केली हत्या. नशा पार्टीसाठी 7 मित्रांचं सैतानी कृत्य. वाढती बाल गुन्हेगारी हा समाजासाठी चिंतेचा विषय बनलाय. Ahilyanagar मध्ये वाढदिवसाच्या पार्टीसाठी 7 मित्रांनी एका व्यक्तीची अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्या करणारे 7ही मित्र एकाच परिसरात राहतात. या मित्रांपैकी एकाचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या पार्टीसाठी त्यांना पैसे हवे होते आणि यासाठी त्यांनी चक्क एका व्यक्तीच्या अपहरण आणि हत्येचा प्लॅन आखला. 42 वर्षीय गणेश चत्तरचं रस्त्यानं जाताना अपहरण झालं. उसानं मारहाण करत गळा दाबला आणि चाकून भोसकून त्याची हत्या केली. खिशातला मोबाईल चोरून तो मृतदेह त्या अल्पवयीन मुलाने उसाच्या शेतात टाकला. पाठीवर धारदार शस्त्रानं हल्ला केल्यामुळे मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अहवालात समोर आली. चोरीला गेलेल्या मोबाईलच्या लोकेशनवर जात पोलिसांनी अल्पवयीन मुलांची चौकशी केली. अल्पवयीन मुलं नशेत होती, त्यांच्याकडे दारूच्या बाटल्याही सापडल्या. पोलिसांनी दरडावताच मोबाईल 4,500 रुपयांना विकल्याची माहिती त्यांनी दिली. वाढदिवस साजरा करायला पैसे नसल्यामुळे अल्पवयीन मुलांनी हे कृत्य केल्याची कबुली दिली. पैशासाठी त्यांनी हत्या केल्याचं सांगितलं. त्यातल्या एकानं तो मोबाईल पुन्हा विकत घेतल्यामुळे भांडाफोड झाला.
बंधूंना मारलेल्या आरोपींना पकडलंय तर ते अल्पवयीन सांगतात म्हणतात. मग जर अल्पवयीन जर असे आज माझ्या भावाला मारलं, उद्या तुमच्या भावाला मारतील, कोणाला मारू शकतात. जर त्यांना दरवेळेस तीच सवय लागली, जर तुम्ही सोडून द्याल अल्पवयीन अल्पवयीन म्हणून, त्याच्या मागे तरी कोणाचा तरी मोठा हात असू शकतो. जरुरी नाही का ते अल्पवयीन मग त्यांनीच कसं काय मारला अनोळखी माणसाला.
वाढदिवसाच्या दारू पार्टीसाठी पैसे नाही म्हणून एखाद्याची हत्या करणाऱ्या या अल्पवयीन मुलांची विकृत मानसिकता समोर आली. अलीकडेच कोल्हापुरात अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण अधिक असल्याची बाब समोर आली होती. या अल्पवयीन मुलांच्या समस्या काय आहेत, ती गुन्हेगारीकडे का वळतायत, वाईट संगत व्यसनापासून त्यांना दूर कसं ठेवता येईल, या सर्व मुद्द्यांवर सखोल विचार व्हायला हवा आणि उपाय सुद्धा योजावे लागतील. पालकांसह संपूर्ण समाजानं या घटनेतून धडा शिकणं आवश्यक आहे, नाहीतर येत्या काळात याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. कुणाल जमदाडेसह Zee 24 Taas, Ahilyanagar.